आणि आता एक धक्कादायक बातमी समोर येते अंबरनाथमधून. लोकलमध्ये जागा मिळवण्यासाठी चालती लोकल पकडणं अंबरनाथच्या एका प्रवाशाला चांगलंच महागात पडलंय, कारण तोल जाऊन प्लॅटफॉर्म आणि लोकलमध्ये हा प्रवासी अडकलाय. यात हा प्रवासी गंभीर जखमी झालाय. अंबरनाथवरून सकाळी 7 वाजून 51 मिनिटांनी सीएसएमटी साठी फास्ट लोकल रवाना होते. ही लोकल अंबरनाथच्या यार्डातून प्लॅटफॉर्म नंबर 3 वर येत असताना एक प्रवासी चालत्या लोकलमध्ये चढायला गेला. मात्र लोकल वेगात असल्याने त्याला लोकलमध्ये चढता आलं नाहीये आणि तो घसरून प्लॅटफॉर्म आणि लोकलच्या गॅपमध्ये जाऊन पडलाय आणि त्याच्यावरून 2 ते 3 डबे पुढे गेलेत. या अपघातात हा प्रवासी गंभीर जखमी झाला असून आरपीएफने त्याला बाहेर काढत उल्हासनगरच्या मध्यवर्ती रुग्णालयामध्ये दाखल केलाय. मात्र जागा पकडण्यासाठी प्रवासी करत असलेली घाई कशी जीवावर बेतू शकते हे या निमित्ताने पुढे आलंय. तर याविषयी अधिक माहिती मिळवण्यासाठी आपले प्रतिनिधी अजय दुधाने पुन्हा आपल्यासोबत फोन लाईनवरून जोडले गेलेले आहेत. अजय, अतिशय धक्कादायक माहिती समोर येते. एक तरुण लोकल पकडण्यासाठी त्याचा जीव धोक्यामध्ये घालतो, नेमकं काय घडलंय?
पाहायला गेलं सकाळी 7 वाजून 51 मिनिटांची गाडी होती आणि अंबरनाथ रेल्वे स्थानकावरती प्रचंड गर्दी असते या वेळी. आणि ही 7 वाजून 51 मिनिटांची गाडी पकडताना एक तरुण गाडी चढता चढता जे प्लॅटफॉर्म आहेत आणि ट्रेनच्या मध्ये जी गॅप असते आहे त्या गॅपमध्ये गेला आणि तिथे अडकून बसला. मात्र काही लोकांनी पाहिलं, प्रवाशांनी पाहिलं की एक कोणतरी तरुण त्या गॅपमध्ये अडकलाय, तेव्हा लोकल रेल थांबवण्यात आली आणि तिथेच असलेले RPF जे जवान होते त्यांनी या प्रवाशाला सुखरूप बाहेर काढलेले आहे. तो जखमी आहे, प्रचंड जखमी झालेला आहे आणि त्याला उल्हासनगरच्या मध्यवर्ती रुग्णालयात पाठवण्यात आलं होतं. त्यानंतर त्याची रवानगी मुंबई येथील मोठ्या रुग्णालयात करण्यात आली.
नक्कीच नक्कीच अजय, धन्यवाद तुम्ही दिलेल्या महत्त्वपूर्ण माहितीबद्दल.